मी माझं व्यक्तिगत हित साधून राजकारण करत नाही, मी नेहमी समाज हित बघतो. एम आय एम ज्यावेळेला आम्ही आणायचं सांगितलं आणि चर्चा केली, चर्चा केल्यानंतर त्यावेळेला काही ठराविक लोक होते, परंतु ज्यावेळेला आम्ही एम आय एमची घोषणा केली तर त्या घोषणेच्या नंतर जुन्नर शहरामध्ये माझे अनेक हिंदू मुस्लिम मित्र त्यांनी मला विनंती केली का जमीर भाई काय आणू नका तुम्ही, ते आणल्यानंतर थोडा प्रॉब्लेम होण्याची दाट शक्यता आहे, जुन्नर शांत आहे, त्याच्यामुळे तुम्ही आणू नका म्हणून त्यांच्या प्रतिसाद त्यांना त्यांनी जे आव्हान आम्हाला केलं त्याला आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि एम आय एमचा विषय आम्ही ड्रॉपआउट केला. हे सांगायची काही गरज नाही आहे, मी वैयक्तिक टीका कोणावर करत नाही. लोकांना माहीत आहे का हे काय आहे, काय प्रकार आहे. लोकंसुद्धा त्यांची मजा घेत आहे आणि त्यांची वाटच बघत आहे ते कधी येतात. माझं लोकांना आव्हान आहे, यांनी जो पैसा कमावला आहे ते तुमच्याच दमावर कमावलेला आहे. सगळ्यांचे पैसे तुम्ही घ्या, परंतु बटन मात्र पंजाचा दाबा, हेच मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो.